चला या मागे एक नंबर तास आले. सोडा गाड्या सोडा. एक नंबर तासातले पुढे गेलेले या मागे या. हा सेमी फायनल-5 सुटतोय. सेमी 5 सुटतोय. स्वतःचा जीव सांभाळा आणि मैदान पहा. यात्रा कमिटी या ठिकाणी झटते माग सरा म्हणते, आपण ऐकलं पाहिजे. ए वळवळ करणार गाडी राहणार आहे का उभी? बाराच घेतला सेमी 5 न. घ्या गाड्या लावून घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. बाळूमामा देवीच्या यात्रेनिमित्त बाळूमामा केसरी मैदानातील सेमी फायनल-5 पळतोय आणि या 5 मध्ये एकूण 7 गाड्या आणि 8 गाड्या आणि 8 गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. सर्जा आणि सर्जाची बऱ्याच दिवसानंतर 3 फेऱ्याचा गुलालाचा मान पटकावला सर्जा आणि सर्जानं. सेमी फायनल-5चा निकाल. सेमी फायनल-5चा निकाल. तास क्रमांक 6 वर धावली गाडी. ओम सारा प्रसन्न सूर्य पंढरेश्वर जगन भडके विगर पनवेल. बडे बाबा प्रसन्न शिवा तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल. पला सूरज पवार रोहित गोडसे पला सपला सुंबरे या गाडीचा 1 नंबर आला.